सकाळच्या वेळी बासरीची धून कानावर आली तर सारा दिवस प्रसन्न होतो असं म्हणतात. बासरी भगवान श्रीकृष्णापासून चालत आलेलं एक वाद्य आणि त्यापूर्वीपासूनचंही त्याचा इतिहास आहे. तर याच बासरीवर, भगवान श्रीकृष्णाच्या बासरीवर संशोधन केलेले आणि बासरी वादनाच्या बाबतीत जागतिक स्तरावरील 3 विक्रम केलेले डॉक्टर पंडित केशव लक्ष्मण गिंडे आपल्यासोबत आहेत. मला एक सांगा, तुम्ही बेळगावचे, आता पुण्याला असता, बासरी वादनाकडे कसं वळलात?
होय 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 होय. माझं काय आहे, लहानपणी माझे बंधू सगळे, अनेक चुलत बंधू, एक व्हायलिन वाजवायचा, एक पखवाज वाजवायचा, एक तबला वाजवायचा, एक सारंगी वाजवायचा, सतार वाजवायचं, अशा सगळ्या ह्याच्यावर वाद्यावर मी हात चालवायचो साधारण 6-8 वर्षाचं असताना. पण त्या अशी वाद्य होती की ती नाश केलं किंवा त्याच्यात काय बिघाड झाला की मला प्रसाद मिळायचा या सर्व भावांकडनं.
हां हां
त्यामुळे आईला लक्षात आलं की ह्याला काहीतरी वाद्य वाजवायला शिकवायला पाहिजे आणि त्यामुळे तिने आमचं भगवान श्रीकृष्ण एक कुलदैवत, त्याचं वाद्य स्वस्त आणि मस्त असे बासरी, तिने ती बासरी मला माझ्या हातात दिली आणि ते माझं वाद्य आयुष्याचं साथीदार झालं.
हां बासरी 7000. तुमचं शिक्षण बेळगावमध्ये झालं?
हो, बेळगावमध्ये SSCपर्यंत शिक्षण झालं. मी चिंतामणराव हायस्कूलला होतो आणि त्या चिंतामणराव हायस्कूलमध्ये SSCमध्ये मी बेळगावमध्ये दुसरा तिसरा नंबर आलो होतो.
हां, किती झाली?
1959 साली माझं SSC झालं आणि त्याच्यापुढे मी फर्ग्युसन कॉलेजला गेलो.
हां, बरोबर.
यापुढचा प्रवास म्हणजे आमच्या घरची परंपरा आहे 200 वर्षाची, आमच्या वारकरी संप्रदायाची, आणि त्या संप्रदायामध्येच राहून मी पहिल्यांदा नारायणराव बोरकर यांच्याकडे प्राथमिक संगीताचे शिक्षण घेतलं.
वारकरी संघ. बरोबर
त्या संगीताच्या नारायणराव बोरकर हे मास्टर दीनानाथ आणि बालगंधर्व यांच्याकडे ऑर्गन वाजवायचे आणि त्यामुळे बालगंधर्वांच्या गायकीची, मास्टर दीनानाथाच्या गायकीची सगळी माझे त्यांच्यातर्फे मला शिक्षण मिळालं.
बरोबर
नाट्यगीत, भजन, संगीत, टप्पा या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पण त्यांनी अगदी मला सुकर होतील अशा पद्धतीने शिकवल्या. तिथे मी जवळजवळ 30-40 राग वाजवत असे, पण बासरी वादनातलं जे मूळ वादन होतं, जे पन्नालाल घोषांचं, ह्या पद्धतीचं शिकवणार कोणी नव्हतं.
बरोबर
ते 64 साली मी बी मेकॅनिकल झाल्यानंतर मुंबईला गेलो आणि त्या मुंबईमध्ये मला पन्नालाल घोष पद्धतीचे काही वादक भेटले आणि त्यांच्या शिष्य आणि त्यांच्या परंपरेतील त्यांचे जावई हरिपद चौधरी हे त्यांचे मित्र आणि शिष्य आणि जावई पंडित देवेंद्र मुर्डेश्वर या दोघांची माझी भेट झाली आणि त्यांनी मला बासरीतले सगळे पुढचे शिक्षण बारकावे शिकवले आणि बासरी बनवायची पण शिकवली आणि त्या पद्धतीची बासरी मी बनवायला लागलो. आणि त्या बासरीच्या नंतर मला लक्षात आलं की ह्यामध्ये सुद्धा अजूनही बऱ्याच काही त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी दूर करण्यासाठी, कारण भगवान श्रीकृष्णाचं वाद्य कसं ह्या माझा पूर्ण लहानपणापासूनचा ध्यास होता आणि त्या भगवान श्रीकृष्णाचं वाद्य हे काय असावं, कारण तो अतिदूर जाणारा आवाज निर्माण करू शकत होता, उत्तमपैकी मधुर ध्वनी निर्माण करत होता आणि तिसरं म्हणजे अनाहत ध्वनीच्या जवळपास जायचं की ज्यामुळे लोकांना म्हणजे गोप गोपींनाच नव्हे तर पशु पक्षी व्याघ्र सिंह सगळ्यांना मंत्रमुग्ध करून समाधी अवस्थेपर्यंत न्यायचं. मग समाधी अवस्थेमध्ये जाण्यासाठी अनाहत ध्वनी निर्माण करायला, तर ह्या सर्व बासऱ्या तयार करण्याच्या दृष्टीने किंवा एका बासरीतनं कसं येईल हे अनेकांना विचारायचो मी. मी बासरीवर अनुरुतची गोपाला हे भजन वाजवतोय. हे राग सूर मल्हारमध्ये आहे.
Sumangal sarees, wholesale exclusive sari, fancy साड्या डीलर्स, घरगुती आणि दुकानदारांना नाविन्यपूर्ण व्हरायटीजमध्ये साड्या, ड्रेस मटेरियल्स होलसेल दरात. 2187B, Pangul Galli, Belagavi. Call on 08314207141 or 2460646.
तर BE मेकॅनिकलचं शिक्षण तुम्ही घेतलं आणि संशोधन सुरू झालं बासरीवर, तर मेकॅनिकल शाखेत काही तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय?
हो, मी मेकॅनिकल शाखेत वालचंदनगरला पहिल्यांदा नोकरी धरली. वालचंदनगरनंतर मग मी घाडगे पाटील इंडस्ट्रीज कोल्हापूरमध्ये होतो. तिथनं मग नंतर किर्लोस्कर कन्सल्टंट्स आणि नंतर कायनेटिक इंजिनिअरिंग आणि कायनेटिक होंडा अशी माझी वाढती कमान आहे. आणि मी अगदी टेक्निकल इंजिनियरपासनं कायनेटिक होंडामध्ये जनरल मॅनेजर आणि जवळजवळ डायरेक्टर लेव्हलपर्यंत मी पोचलो.
म्हणजे हे या दोन्हींचा ताळमेळ जो तुम्ही घातला, म्हणजे एक छंद बासरी वादनाचा आणि शिक्षणातून केलेली नोकरी, तर हा कसा होता, म्हणजे कसं जुळवून आणायचं सगळे?
हे काय दोन गोष्टी मी करत असे. नोकरीमध्ये सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंत काम करायचं आणि संध्याकाळी 6 वाजता जशी कॅसेट बदलायची तशी कॅसेट बदलून टाकायची आणि त्यामुळे बासरी हातात धरली की ती कॅसेट चेंज व्हायची आणि ते सगळे संगीताचं म्हणजे रात्री संध्याकाळी 6पासून रात्री 12पर्यंत बासरी वादन अशा प्रकारे चालायचं.
याच ध्यासातून पुढे एक संशोधन तुम्ही केलं, ते म्हणजे भगवान श्रीकृष्णाची बासरी. तर ते संशोधन आणि त्यानंतरचा तुमचा जागतिक विक्रमांचा प्रवास जो आहे तो जरा सांगाल का?
जागतिक विक्रम माझ्या नावावर 3 आहेत. एक म्हणजे लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स, जी केशव वेणू म्हणून बासरी आहे, पूर्णपणे बांबूची बनवलेली आहे आणि त्या बासरीला आहेत एकूण फुंकीचं 1 आणि वाजवायची 11 आणि त्याच्यात जवळजवळ 4 सप्तकं वाजतात. पण त्यावेळेला मी वाजवू शकत होतो 3.75पर्यंत सप्तकं आणि ती त्यांनी मेन्शन केलेलं आहे की हे एकमेव अशी बासरी आहे जागतिक बांबूची ज्याच्यावर 3.75 सप्तकं वाजतात, इतर सगळ्या बासऱ्यांवर 2 2.25 सप्तकच वाजतात.
बरोबर.
अशी ही बासरी. नंतर त्याच्या पुढचं दुसरं रेकॉर्ड झालं ते Guinness book of world records.
अरे वा.
या गिनीसनी असंच सर्टिफिकेट दिलं आहे त्यांच्या R&D research and डेव्हलपमेंटनी, अशी बासरी जगात नाही की बांबूमधली एकमेव बासरी 12 छिद्राची आणि तिच्यामध्ये 3.75 सप्तकं वाजतात, असं दुसरं सर्टिफिकेट मला R&Dने दिलं आहे. आणि तिसरं आहे ते म्हणजे आता अयोध्येत कार्यक्रम होता 2015 साली आणि त्या 15 साली अयोध्येत कार्यक्रम असताना लखनौला तिथे गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सची माणसं आली होती आणि आमचं वादन ऐकल्यावर ते म्हणाले आम्ही हे रेकॉर्डसाठी वापरू का? मग त्यांनी हे रेकॉर्डसाठी वापरलं. 7 सप्तकात वाजणारी बासरी केशव वेणू आणि त्याच्या अलीकडे 1 इंचाची बासरी आहे तिला चैतन्य वेणू म्हणतात आणि 12 फूट लांबीची एक बासरी आहे जी अनाहत वेणू म्हणतो आम्ही. अशी 7 सप्तकात वादन मी आणि माझे शिष्य अझरुद्दीन शेख या दोघांनी एस्टॅब्लिश केलेलं आहे. आज फक्त 7.5 सप्तकात पियानो वाजते. बासरी हे दुसरं वाद्य असं झालेलं आहे की 7 सप्तकात वाजते, पण अजूनही माझे ध्यास आहे की 8 ते 9 सप्तकापर्यंत वाजवायचं आहे. त्याच्यासाठी 18 फूट लांबीची बासरी किंवा 24 फूट लांबीची बासरी तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे. आत्ता मला एक नवीन 5 लाख रुपयांचा पुरस्कार मिळाला. जो पुरस्कार आहे महाराष्ट्र गव्हर्मेंट त्यांच्या सांस्कृतिक विभागाने दिलेला आहे. तावडेसाहेब मंत्री आहेत, विनोद तावडे, त्यांच्या हस्ते मला पुरस्कार 2 महिन्यापूर्वी मिळाला.
विनोद तावडे.
आणि त्यावेळेला त्यांनी 5 लाख रुपयाचं हे दिल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्या सगळा मी विनियोग या नवीन संशोधनासाठी करेन की ज्यासाठी 8 ते 9 सप्तकाची बासरी निर्माण करायची आहे.
तर त्यांनी सांगितलं की माझ्या महिन्याचा पहिला पगार, त्यांचा आता जो एक महिन्याचा पगार आहे 1.5-2 लाख रुपये, तो सुद्धा त्यांनी 5 लाख रुपयात घालून एकंदर 7 लाखांनी तुम्ही संशोधन करा असं आता झालेलं आहे. आणि आता माझं यूट्यूबवर नवीन हे संशोधनाचं हे कार्य चालू करणार आहे आणि त्यामधनं लोकांना शिक्षण, यांच्यातनं प्रसार, प्रबोधन, संशोधन ह्याचं मार्गदर्शन मी करणार आहे.
सध्या तुम्ही कार्यक्रम करता, याचबरोबर बासरी शिकवताय, म्हणजे बासरीचं जे शिक्षण आहे ते इतरांना देण्याचं जे काम तुमचं सुरू आहे ते कशा पद्धतीनं चालू आहे?
आता मी गुरुकुल पद्धतीने बासरी वादनाचं शिक्षण लोकांना देत असतो, मुलांना देत असतो. ते अनेक विद्यार्थी माझ्या घरी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. ते येतात, 8-8, 10-10 दिवस राहतात. त्यांच्यातर्फे अनेक बासरी वादनाचे प्रसार प्रचार आता कार्यक्रम चालू आहेत. अनेक ठिकाणी संपूर्ण भारत देशभर आम्ही अनाथ, नंतर अपंग, दीनदुबळे, मतिमंद, गतिमंद अशा सगळ्या जे छोटी बालक आहेत त्यांच्यासाठी बासरीवादन करत असतो.
आनंद देणारं माध्यम बासरी, या बासरीच्या माध्यमातून आनंद पसरवण्याचं काम गिंडेसाहेब करतायत. त्यांच्या कामाला शुभेच्छा आणि त्यांच्यातर्फे आणखी अनेक वर्ल्ड रेकॉर्ड्स व्हावेत ही बेळगावकरांच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतोय. कॅमेरा पर्सन विजय निंबाळकरसह Prasad Prabhu, Tarun Bharat social media.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.